नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वटसावित्री पौर्णिमेला महिलांनी उपवास कसा करायचा आणि उपवासासाठी काय खावे आणि काय खाऊ नये. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, येत्या एकवीस तारखेला शुक्रवारी वटसावित्री पौर्णिमा येत आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतो, दिवसभर उपवास करतो. तर प्रत्येक ठिकाणी उपवास ठेवण्याच्या पण काही पद्धती आहेत, तर त्याच आता आपण पाहूया. तर पहिली पद्धत बघा, जोपर्यंत आपल्या इथे वडाच्या झाडाची पूजा आपण करत नाही तोपर्यंत आपण उपवास करतो आणि वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपण उपवास सोडतो. ही पहिली पद्धत. दुसरी जी पद्धत आहे तो निर्जला उपवास, म्हणजे पूजा होईपर्यंत काहीच खायचं नाही, अगदी पाणीसुद्धा प्यायचं नाही, असा हा एक निर्जला उपवास असतो. आणि तिसरा जो आहे तो दिवसभर उपवास, म्हणजे तुम्ही दिवसभर जे आहे ते फराळाचे पदार्थ खायचे असतात आणि रात्री तुम्ही उपवास सोडू शकता. तर ही झाली तिसरी पद्धत. तर तुम्ही तुमच्या भागामध्ये तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही उपवास ठेवता त्याच पद्धतीने तुम्ही फॉलो करा. आता हे आपण पाहिलं की उपवास कसा करावा, पण आता उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये हे आता आपण पुढे पाहूयात. तर बघा, आपण दिवसभर उपवास करतो किंवा कोणी कोणी पूजा होईपर्यंत उपवास करतं, पण हे प्रत्येकाच्या शरीराला झेपेल असं नसतं. काहींना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो, काहींना लो बी पीचा त्रास असतो, तर त्यामुळे तुमच्या शरीराला झेपेल इतपतच तुम्ही उपवास करावा. कारण आपण आपल्या श्रद्धेने भोळ्या भक्तीने आपण जो उपवास करतो आणि प्रार्थना करतो तो देवाला कधी पण प्रिय असते. तर तुमच्या शरीराला जसं सहन होईल त्याप्रमाणेच तुम्ही उपवास करावा. अगदी निराहार किंवा कडकडीत उपवासाच्या भानगडीत पडू नये. हे माझं वैयक्तिक मत झालं, शेवटी ते तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कसा उपवास करायचा आहे. तर आपण उपवासाला काय खायचं आहे ते पाहूयात. तर बघा, आपण दिवसभर उपवास केल्याने आपल्यामधील आम्लता वाढते आणि त्यामुळे आपल्याला डोकेदुखी, चक्कर येणे असे प्रकार होऊ शकतात. किंवा आपण जास्त प्रमाणात उपवासाचे पदार्थ खाल्ले, जसे साबुदाणा खिचडी, वेफर्स असं वेगवेगळे पदार्थ आपण जास्त प्रमाणात खाल्ले तरीसुद्धा आपल्याला पित्त होते आणि पोटदुखी वगैरे सारखा त्रास होतो. तर मग असा प्रश्न पडतो की उपवासाला काय खायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला पित्ताचा वगैरे त्रास होणार नाही. तर आपण उपवासासाठी शहाळ्याचे पाणी म्हणजेच नारळाचं पाणी पिऊ शकतो किंवा मसाला दूध, साधं दूध पिऊ शकतो आपण, काही फ्रूटसुद्धा खाऊ शकतो आपण. तसेच उकडलेला बटाटा, रताळी, राजगिऱ्याचा लाडू, चिक्की, शेंगदाणे गुळ यांचा लाडू, खजूर, मिल्कशेक, काकडीची कोशिंबीर असे पदार्थ तुम्ही उपवासासाठी नक्की खाऊ शकता की जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे उपवास केला आणि ही पदार्थ तुम्ही उपवासासाठी खाल्ली तर नक्कीच तुमचा उपवासही घडेल आणि तुम्हाला त्याचा त्रासही होणार नाही आणि आपला दिवसही चांगला जाईल, आपली पूजाही छान होईल. तर ही होती आजची छोटीशी माहिती. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.